संध्याकाळी घराबाहेर येते तर बघते तर काही इतकी जबरदस्त गाडी आपल्या घराबाहेर आलेली होती ना, का आपल्याला लईच आवडली बाबा. ती कोणती गाडी तुम्ही आता कमेंट्समध्ये सांगा. आणि मग बाहेर आलेलेच होते, म्हटलं मग चिकन घेऊन या आपल्याला, नाही का कसं आहे, बरेच दिवस झाले आपण चिकन खाल्ले नाही, म्हटलं आता चिकन घेऊन या आणि चिकनची मस्तपैकी भाजी करावा. आणि इकडे मी तुम्हाला थोडा दर्ग्याचा नजारा दाखवते, कारण दर्ग्याची पुढली जी कमान आहे ती इतकी जबरदस्त कलर बिलर देऊन लावलेलं, म्हणजे इतकी भारी दिसत होती ना, म्हणलं आता ते पण दाखवूनच द्यावं तुम्हाला. आता खालचं काय ते त्याचं जे घासघूसचं बॅकग्राऊंड ते इग्नोर करा तुम्ही, काय कारण ते थोड्या दिवसात आहे ना गायब होणार तिथून. आणि मग घरी येते तर काय आता म्हणलं स्वयंपाक करावा आणि चहा प्यावं, तर तेवढं त्यांना लगेच इकडं पाणी आलं. पाणी मी तुम्हाला काय सांगा, ते एक तर यायचं नाही ना आलं तर मग दम धरायचा नाही, लगेच 2 दिवसाला काय आणि दीड म्हणजे दिवसाआड काय लगेच पाणी चालूच असतं सारखं. आता ते उगं यात्रा आहे म्हणून बरं का असं करू राहिले ते, यात्रेनंतर आहे पुन्हा तीच गंमत होणार आहे, 8 दिवसाला काय आणि 15 दिवसाला काय. मग आता इतकं गॅप होणार आहे पाण्याचं. म्हणलं आता आलेलं आहे पाणी तर मग आता ओलं होणार घर म्हणल्यावर नाही का आपलं गॅस वाट्यावर ठेवून द्यावं आणि आपलं आहे ना का चालू द्यावं काम. म्हणून आहे ना आपला गॅस आहे ना उचलून आपला वाट्यावर ठेवून दिला आणि इकडे टाकी भरत आलेली होती, आरांना नळी पकडायला लावलेली होती. आणि भांडे तर इतके पडलेले होते का विचारूच नका, कारण आपले आहे ना सकाळपासून भांडे धुण्यातच आलेले नव्हते. आता हे धुवून घ्यायचे होते, पण आहे ना म्हणलं आता पाणी आलंय ना तोपर्यंत पाणी भरून घ्यावं आणि नंतर आहे ना भांडे द्या. तुम्हाला खोटं वाटत असेल तर बघा तुम्ही, तेवढं नळी जोडेपर्यंत नाही एवढी फरशी ओली झालेली होती ना, तर ती धुवावंच लागते ना, इलाज आहे आपला. त्याच्यानंतर मग आपण सगळं पुसून वगैरे घेतलं आणि मग लागलो स्वयंपाकाच्या तयारीला. जसं की आपण चिकन घेऊन आलेलो होतो, मग आपल्याला करायची होती चिकनची भाजी. मग चिकनची भाजी ही आपल्या जर वेगळ्या पद्धतीची एखाद्या दिवशी मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेन माझी रेसिपी. आणि तुम्हाला जर बघायची असले तर मला कमेंट्स करून सांगा. तुम्ही काय कमेंट्स करीत नाही ना, आपल्याला काय व्ह्यू येत नाही, पण चालू आहे म्हणून चालू आहे आपलं उगाचच, आहे का नाही, आपल्याला आहे आवड म्हणून. पण मग आपल्याला सपोर्ट करा, सपोर्ट नाही असं नाही म्हणणार मी, काय भीक नाही मागणार तुम्हाला, पण आवडत असलं ना कंटेंट नक्कीच नक्कीच आपल्याला लाईक करत जा आणि कमेंट्स करत जा. आणि काय आहे ना आता आपल्या बॅकग्राऊंडमध्ये काम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडाफार आवाज येणारच आहे, त्याच्यामुळे त्या आवाजाला थोडा इग्नोर करा. आणि त्याच्यामुळे नंतर आपण इकडे ही भाजी शिजून घेतली. भाजी झाल्यानंतर आहे ना आता मी तुम्हाला सगळं काय रेसिपी सांगित नाही बसलेली, सांगा मी एखाद्या दिवशी. आरांचे पप्पा आलेले होते, मग आरांचे पप्पा जेवायला बसवलं आणि त्यांना विचारलं भाजीचा रिव्ह्यू, मग ते म्हणे एकदम जबरदस्त. मग फक्त बघू नका, आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा नेक्स्ट व्लॉगसाठी.